आणि चला बघा, आज दोन वांगी होते बरं का काळेवाले, मी भरितासाठी आणले होते. 2-3 दिवस झाले पण काही जमलं नाही भरीत बनवायचं. चला आपण आज ना वांग्याचं भरीत बनवून घेऊया. बघा भाजून घेते. आणि बघा असं मी इथं गॅस पेटून घेतलेला आहे आणि असं वांग एकदम भाजून घेते बघा गॅसवरती. हे बघा आता असं वांगं भाजून घ्यायचं छान पद्धतीने आपलं भरीत बनवण्यासाठी बघा. आणि बघा हे मांजर कशी पाणी पिते आमची बघा, किती बालडी भरून ठेवलेली आहे इथं पाण्याने हे बघा. आणि ती छान अशी पाणी पिते बघा. पे पे बघा तिला किती ताण लागते, पाणी पिते बघ कशी. आणि चला बघा असे आपलं वांगं भाजून घेतलेलं आहे. आता बाजून बाजून भाजून घेणार सर्व. बघा तोपर्यंत आपण आता वांगं भाजूपर्यंत ना खिचडी भात बनवून घेणार आहे आज. आज लय कंटाळा आला स्वयंपाकाचा, त्यामुळे आज फक्त खिचडी भात बनवणार. बघा असं वांगं आपलं भाजून घेणार आहे छान. आणि बघा असे इंद्रायणी तांदूळ का हे इंद्रायणी तांदूळ शिजले ना खूप छान वास येतो याचावाला, कारण शिजताना पण वास येतो. आणि असं आपण खिचडी खायला गेलो ना एवढं छान लागते ना इंद्रायणी तांदूळ. बरेच जणांना माहिती आहे बघा इंद्रायणी तांदूळाचा भात कसा होतो. त्यामध्ये आपण ना थोडीशी अशी डाळ टाकून घेऊया, मसुरीची डाळ हे बघा थोडीशी, आणि थोडीशी अशी मसुरीची डाळ टाकून घेतलेली. जास्त खिचडी बनवायची नाही आपल्याला, थोडीच बनवायची. त्यामुळे मी अशी बघा सर्व तांदूळ यामध्ये असे टाकून घेतलेले आहेत हे बघा. कारण इंद्रायणी तांदळाची खिचडी एवढी भारी होती ना, खूप छान होती मस्त. थोडी चिकट होती, अशी मोकळी नाही, चिकट होती, पण खूप खायला चवळी लागते त्याच्यामध्ये. चला आपण आता कांदा कट करून घेऊया. मी इथं कुकर ठेवून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडीशी अशी मोहरी टाकून घेणार आहे. अशी मोहरी टाकून घेणार आहे कुकरमध्ये. बघा मोहरी पण छान तडतडली आणि थोडेसे जिरे टाकून घेतले. आणि जिऱ्याच्या नंतर आपण टाकूया कांदा आणि टमाटो. बघा इथं मी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा मी असा अख्खा टाकून घेतलेला आहे आपण. आणि त्यानंतर आपल्याला टमाटो पण असे मी उभे कापून घेतलेले, ते पण आपण टाकून घेतलेले. 2 कांदे आणि 2 टमाटे कापून घेतलेले आणि ते पण मी असे इथं टाकून घेतलेले ते बघा. आणि बघा असं छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. कांदा आपला परतून घेणार आहे छान असा. हे बघा कांदा छान परतून घेणार.
बघा, आपला कांदा परतून घेणार आहे छान छान. आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहे मी त्यातलं. आणि थोडंसं मीठ टाकलं का म्हणजे आपला कांदा लगेच ब्राऊन होतो कलर. मिठाने छान होतं असा कांदा लगेच ब्राऊन कलर होतो. बघा, आपण थोडीशी अशी आलं लसूणाची पेस्ट टाकणार आहे. बघा, थोडीशी मी अशी आलं लसूणाची पेस्ट टाकलेली आहे. हे बघा म्हणता. आणि थोडासा आपण गरम मसाला टाकणार आहे बघा. आणि लगेच अशी बाजूला मी थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि आपला एक लाल तिखट घरचा मसाला घरगुती तो टाकून घेणार आहे बघा. आणि मिक्स करून घेऊया आपण आता. चला छान. आणि ते थोडेसे शेंगदाणे टाकून घेणार आहे आपण. बघा, असे कच्चे शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि ते पण असे छान परतून घेणार बघा. आणि इथेच बघा, आता मी तांदूळ धुवून घेतले आहेत. आता बघा, सगळे तांदूळ टाकून घेतलेले आहेत ना. आणि बघा, असं मिक्स करून घेणार आहे. आपला खिचडीचा भात छान होणार. थोडासा चिकट होणार बरं का, पण छानच होणार चवीला, कारण तो इंद्रायणी तांदळाचा भात आहे ना, चिकट होतो, पण खायला एकदम चविष्ट लागते बरं का. तर आपण एक तांबे भरून पाणी टाकून घेऊया. आणि बघा, असं मी पाणी टाकून घेतलेलं आहे छान. एकदम साधा केला आहे बरं का मी भात. आता टाईम काम मला उशीर पण झाला कामाला, त्यामुळे काही फुलावर पुलावर काय टाकलं नाही. आपलं छान फक्त शेंगदाणे टाकलेत आणि आपलं साधं सिंपल खिचडी भात आहे बघा. चला, आता मी झाकण लावून घेते, बघूया नंतर शिजल्याच्या नंतर दाखवते. आणि बघा, अशी मी कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली. खिचडी भात कसं झालं, एकदम छान झालेलं आहे मस्त. हे बघा, थोडासा चिकट होतो तो, पण मग एकदम छान लागतो बरं का. चला, आता आपण जेवण करूया, नाही तर वांग्याचं भरीत पण बनवायचं आहे ना आपल्याला. भरीत बनवून घेते.